किती जणांचे असं नाही शिक नगरसेवकांसाठी पार्टीने ज्यांना आदेश दिलेत त्यांचे अर्ज भरायला सांगितलेले आता जे इच्छुक आहेत त्यातली जी, जी शॉर्टलिस्ट केली होती पार्टीनी एक वीस जणांची त्या वीस जणांना अर्ज भरायला सांगितलेले आहेत त्यापैकी मला सांग म्हणजे इच्छुक आहे म्हणून मी भरलेलं आहे पार्टीने अजून कुणालाही नक्की केलेलं नाही जेव्हा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि माननीय पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांचा आदेश येईल तेव्हा ते, ते नाव कन्फर्म होतील आता जगदीश पाटील हे देखील तुमच्या सोबत होते अक्षर होते म्हणजे याचा अर्थ असा समजून घ्यायचा का की यांना तसे आदेश प्राप्त झाले आदेश कोणालाच दिलेला नाहीये मी आपल्याला मगाशी सांगितलं की ज्या बार्डीकडे अर्ज आलेले होते त्याच्यातल्या वीस लोकांना आपण शिकृत नगरसेवक होण्यासाठीचे अर्ज भरायला सांगितलेले आहेत त्याच्यातले नऊ लोक परवाच्या वीस तारखेच्या बोर्डामध्ये नक्की होती तुम्ही भेट झाली सांगितलं की मी वीस लोकांना भरायला सांगितलेले आहेत त्यापैकी नऊ लोक नक्की होती पाळली जाते गोपनीयता नाही आता प्रत्येक गोष्टी मध्ये गोपनीयताच असणार ना पक्षाचं म्हणल्यावर आता ज्यांना भरायला सांगितलेले आहेत ते भरतील त्याच्यातली शॉर्ट लिस्ट करून जे नऊ होतील त्यांची नावं सभागृहात येतील आणि ते नावं सभागृहात आल्यानंतर त्यांना कळेल बाकीच्या अकरा जणांनी आपल्या माझ्या हो आता माझ्यासोबत दायमा होते जगदीश पाटील होते अक्षय अंजिकाने होते हे चार त्यांनी त्यांनी त्यांचे त्यांचे अर्ज सादर केलेले आहेत आणखीनही जे दहा पंधरा जण आहेत ते पण स्वतःचे अर्ज सादर करतील परवाच्या वीस तारखेच्या आपल्या सर्वसाधारण सभेमध्ये बोर्डामध्ये हे नऊ लोकांची नावं वाचली जातील आणि त्यांचं कन्फर्मेशन आता हो प्रत्येकाच्या उमेदवाराचा हसू येणार ना या वीसच्या वीस लोकांचे चेहऱ्यावर हसू असणार आहे हे आपल्याला भरायला सांगितलंय म्हणून होणार की आता पक्षामध्ये नाराज होणार नाहीत त्यांना कुठे ना कुठेतरी तरी संधी द्याच्या शिफारसीचा विचार केलाय का तुम्ही आमदारांच्या शिफारस त्यांनी जी सुचवलेली नावं आहेत आमदारांनी असं काही ठरलेलं नव्हतं असं समीकरण वगैरे काही ठरलेलं नव्हतं त्यांना नाही नाही तसं काही नाही सर्वच आमदारांना विचारणा करण्यात आली होती त्यांनी जी नावं दिली त्यांनाही अर्ज भरायला सांगितलेले आहेत त्याच्यातले काय नक्की होतील ते तुम्ही परवाच्या दिवशी बघा प्रदेश प्रदेश कार्यालयात येणार नाही माननीय मुख्यमंत्र्यांनी सँक्शन केल्यानंतर पालकमंत्र्यांच्याकडे ती यादी जाईल आणि पालकमंत्री आपल्याला पाठवतील व्यक्ती एक पद असा नियम त्यांचा चालू होता मग आता समजा आपण पुढे नगरसेवक झाला तर शहरात एक पदा काय विचारलं पक्षाने बघा एक व्यक्ती एक पद आता माननीय प्रदेश अध्यक्ष पण आमदार आहेत आणि प्रदेश अध्यक्ष आहेत म्हणजे लोकप्रतिनिधी पण आहेत आणि ते प्रदेश अध्यक्ष पण आहेत पक्षांनी जर असा विचार केला आणि मला आदेश दिला तर कोणतंही पद सोडायला मी तयार आहे लाईक करा कमेंट करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका